हरे कृष्णा. भगवत चर्चेमध्ये आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्याला भगवंतांचे योगक्षेम आणि प्रल्हाद महाराजांची भक्तीवरील अं, निष्ठा आणि शिकवण याविषयी आपल्याला माहिती मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवत सेवया. भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. क्षीर उदधौ अमर दानव युतपानां
क्षीर उदधौ अमरदानव युथपानां
उन्मथनां ताम अमृतलब्धयः आदिदेवः.
उन्मथनताम् अमृतलब्धय आदिदेवः.
पृष्ठेन कच्छप वपु विदधार गोत्रम.
पृष्ठेन कच्छपवपु विदधार गोत्रम्.
निद्राक्षण अद्रि परिवर्त कषाण कंडुः.
निद्राक्षण अद्रिपरिवर्तकषाणकण्डुः.
त्रैपिष्ट उरुभया स नृसिंह रूपम.
त्रैपिष्टपुरुभयः स नृसिंहरूपम्.
कृत्वा भ्रम भ्रमदभ्रकुटी दंष्टकराल वक्त्रम.
कृत्वा भ्रमतभ्रकुटीद्रंष्ट्राकरालवक्त्रम्.
दैत्य इंद्रम आशु गदया अभिपन्ततम आरात.
दैत्य इन्द्रम् आशुगदयाभिपतन्तम् आरात.
उरौ निपात विदधारण नखैः स्फुरन्तम.
ऊरौ निपात्य विददार नखैः स्फुरन्तम्.
क्षीर उदधौ अमर दानव युतपानाम उन्मथनताम अमृतलब्धय आदिदेवः. पृष्ठेन कच्छपवपु विदधार गोत्रम नेद्राक्षण अद्रि परिवर्त कषाण कंडू त्रैपिष्टौ उरुभय स नृसिंह रूपम कृत्वा भ्रमद भ्रमत भ्रुकुटी दंश कराल वक्त्रम दैत्य इंद्रम आशु गदया अभिपंतम आरात दुरौ निपात विददार नखे स्फुरंतम. भाषांतर. त्यानंतर आदिदेव भगवंताने एखाद्या रवीप्रमाणे कार्य करणाऱ्या मंदार पर्वताला आश्रय देण्यासाठी कूर्म अवतार धारण केला. देव आणि दानव हे अमृत प्राप्त करण्यासाठी म्हणून मंदार पर्वताच्या मदतीने क्षीरसागराचे मंथन करीत होते. त्यावेळी भगवान कुर्माच्या पाठीवर घर्षण करीत मंदार पर्वत मागे पुढे फिरत होता आणि अर्धनिद्रा घेत असलेल्या भगवंतांना पाठ खाजवल्याप्रमाणे वाटत होते. देवतांचे महाभय नष्ट करण्यासाठी भगवंतांनी नृसिंहदेवाच्या रूपामध्ये अवतार धारण केला. आपल्या हातातील गदेने भगवंतांना आव्हान देणाऱ्या दैत्य राजाला हिरण्यकश्यप यांनी मांडीवर घेऊन आपले भयंकर दात व मुख दाखविले, नखाने फाडून टाकले. त्यावेळी त्यांच्या भुवया क्रोधाने फिरत होत्या. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. अ श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य, श्लोक क्रमांक तेरा आणि चौदा आपण समजून घेत आहोत. या तेराव्या श्लोकात भगवंतांनी अ ज्या वेळेला क्षीरसागराचं मंथन करत होते देव आणि दानव, तर त्यावेळेला त्यांनी मंदराचल पर्वताच्या मदतीने अ क्षीरसागर मध्ये ते मंथन करत होते. कशासाठी? तर अमृत प्राप्त होण्यासाठी, करण्यासाठी. तर त्यावेळेला त्या मंदराचल पर्वताला आश्रय देण्यासाठी, कारण ते बुडून जात होतं, तर त्याला आश्रय देण्यासाठी भगवंतांनी कूर्म अवतार धारण केला. आणि कूर्माच्या पाठीवर ते अ मंदराचल पर्वत असल्यामुळे ते मागे पुढे फिरत असताना काय व्हायचं की म कूर्म अवतारामध्ये जे भगवंत होते त्यांच्या पाठीला खाज होत होती, इचिंग जे आपण म्हणतो ते होत होतं. आणि त्यावेळेला ते अर्धनिद्रेत असल्यामुळे त्यांना पाठ खाजवतोय कोणीतरी आपली असं वाटत होतं. त्याविषयी आपल्याला त्याच्यामध्ये चर्चा ऐकायला मिळते. तर चौदाव्या श्लोकात आपल्याला कळतं की देवतांचे महान अ जे संकट होतं, जे हिरण्यकश्यपू त्यांना त्रास देत होता आणि आपल्या हातातील गदेने तो सर्वीकडे फिरून सगळ्यांना आव्हान देत होता, अशा या दैत्य राजाला हिरण्यकश्यपूला भगवंतांनी नरसिंह अवतार घेऊन आपल्या मांडीवर अ त्याला झोपवून भयंकर दात व मुख दाखवीत त्यांनी आपल्या हाताच्या नखांनी त्याचं पोट फाडून टाकलं. त्यावेळेला त्यांच्या भुवया क्रोधाने फिरत होत्या असं याच्यामध्ये सांगण्यात आलं. हेच आपण पुन्हा पुढे पुन्हा ह्याच स्कंदामध्ये परत अजून अवतार येतील पुढे, विशिष्ट अवतार नावाचा सातवा अ पुढे येतील आपल्याला परत, अ कदाचित पुढे पण येऊ शकतात याच्या. तर त्यावेळेला आपल्याला कळेल आणि परत आपल्याला सातव्या स्कंदामध्ये याच्याविषयी डिटेल माहिती मिळेल की त्यांचा जो पुत्र होता तो भगवंताचा भक्त होता आणि भगवंतांनी त्याचं संरक्षण करण्यासाठी व ब्रह्माचं ब्रह्माने जे वरदान दिलं होतं त्यांचं ते वरदानचं वचन निभवण्यासाठी भगवंतांनी अ नरसिंह अवतार धारण केला आणि सगळ्यांना त्यांनी अ वाचवण्याचा प्रयत्न केला. अशी माहिती आपल्याला या दोन श्लोकातून मिळते. प्रभूजी आपल्याला अजून सुंदर रीतीने समजावून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर खूप खूप धन्यवाद माताजी. जसं माताजी बोलले आपल्याला त्या हिशोबाने इथे दोन महत्त्वाचे विषय आपल्याला आज पाहायला मिळणार आहेत. एक, समुद्र मंथनाच्या वेळी भगवानांचे कूर्म अवतार धरून पर्वताचा आधार देणं, आणि दुसरं म्हणजे प्रल्हाद महाराजांचे रक्षण करण्यासाठी भगवानांनी घेतलेला नरसिंह अवतार आणि प्रल्हाद महाराजांनी शिकवलेली भक्तीची तत्वे. यातून भगवंतांची करुणामय भूमिका आणि भक्तीचा शुद्ध मार्ग उलगडतो. जसं आपण पाहिलं की भगवंत नेहमी काय करतात, परित्राणा साधुना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय. तर कधीही आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की जेव्हा जेव्हा समस्या येतील तेव्हा तेव्हा कृष्ण हे आपल्या मदतीसाठी धावत येतात. आणि जे काही आपण भागवतमध्ये वाचतो ते सत्य असतं. शास्त्राचा आपल्याला स्वीकार करायला पाहिजे, कारण की भागवतम म्हणजे काय, तर त्याची कथा, इतिहास. तर कोणाचा इतिहास, तर भगवंतांचा इतिहास. आणि जेव्हा आपण कोणा एखाद्या नायकाविषयी बोलतो तर त्याच्याशी संबंधित बाकी सगळे जे पात्र आहेत त्यांच्याविषयी सुद्धा कथेमध्ये वर्णन येतं. आणि तसंच भागवतम जो आहे हा ग्रंथ आहे जो भगवंत आणि भगवंतांच्या भक्तांविषयी आहे, आणि त्याच्यामध्ये वर्णलेल्या सगळ्या गोष्टी ह्या ऐतिहासिक सत्य आहेत. म्हणून भागवतममध्ये जेव्हा आता क्षीरसागराचं वर्णन आहे, आपल्याला तो अनुभवता येत नाही, पण याचा अर्थ हे नाही की ते नाही, ते अस्तित्वात आहे. वेद मार्गानुसार शास्त्र आणि आचार्यांच्या चरणांचे अनुसरण करणं हेच ज्ञान मिळवण्याचं साधन आहे. भगवंत सर्वशक्तिमान आहे म्हणून मत्स्य, कूर्म, वराह असे अवतार घेणं आश्चर्यकारक नाही. कूर्मावताराबद्दल आपण बोलायचं म्हटलं जे आजच्या श्लोकामध्ये आहे, तर आपल्याला माहिती आहे की दैत्य आणि देव यांचा स्वभाव कसा आहे. दैत्य नेहमी देवांच्या विरुद्ध वागतात आणि देव देवतांच्या. आणखी देव काय असतात, कृष्णाच्या आज्ञेचे पालन करणारे, आणि दैत्य आज्ञा न ऐकणारे आणि स्वतः प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणारे. आणि म्हणून सतत युद्ध आणि सतत काय होतं, नाश होत राहतो.
तर दोघंही भगवंतांकडे गेले आणि विचारलं काय हो करायचं. तर भगवंतांनी सांगितलं की अरे क्षीरसागरामध्ये किती मोठं जे आहे संपत्ती आहे, तुम्ही ती का नाही घेऊन घेत? तर त्यांनी विचारलं कसं करायचं, तर ते बोलले तुम्ही जे आहे ना ते समुद्र मंथन करा, मंदराचल पर्वताने समुद्र मंथन करा आणि मग पहा कसं सगळं काही बाहेर येते संपत्ती. तर पर्वत तर निश्चित झाला. मग आता पर्वताला जर आपल्याला हलवायचं तर त्यासाठी मोठा दोर पाहिजे, तर तो कुठून आणणार? मग त्यासाठी वसुकीचं स्वीकार्यता घेण्यात आली आणि त्या हिशोबाने मग काय आहे, समुद्र मंथनाची सुरुवात झाली. आता महत्वाची गोष्ट काय होते ना की पर्वत आहे पण त्याला आधार द्यायला काय, तर म्हणून मग भगवंत काय बोलले, ठीक आहे, आधाराची गरज भासलीये, तुम्ही विचार करू नका, मी स्वतः कूर्म अवतार घेतो. आणि असं करून भगवंत कासवाचा अवतार धारण करून त्यांनी पर्वत पाठीवर घेतला. असं म्हटलं जातं की त्यांचं जे शरीर होतं ते आठ लईक लाख मैल रुंद होतं आणि जेव्हा पर्वत त्यांच्या शरीरावर फिरायचा तेव्हा भगवानाच्या पाठीला खाजू लागायचं आणि भगवानाने ते देखील आनंदाने स्वीकारलं. आता जेव्हा हे मंथन चालू होतं तर तेव्हा प्रश्न पडला की जी धोकादायक बाजू आहे सापाची, त्याच्यावरनं विष आणि जहर बाहेर पडतं ते कोणी घ्यावं, आणि ज्याच्यातनं विष्ठा बाहेर पडते अशी त्याची जी मागची बाजू आहे ती कोणी घ्यावी. तर गर्वाला धरून दानव बोलले, दैत्य बोलले की आम्ही जे आहे ते पुढची बाजू धरू, देवांनी मागची बाजू धरा. आणि मंथनाच्या वेळी सापाच्या धोकादायक बाजूला जसं दैत्यांनी धरलं तसंच आजही दैत्य लोक गोरक्षण दुग्ध सेवन नाकारून गोमासाला पौष्टिक म्हणतात आणि भगवंतांच्या आदेशाच्या विरुद्ध जातात. उच्च शिक्षण असूनही जर कोणी भगवंताला मानत नसेल तर तो दैत्यच म्हणावा लागतो. आणि भगवंत हे आपल्याला गीतेच्या पंधराव्या श्लोकात सांगतात, सातव्या अध्यायातील, तमाम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायापहृत ज्ञानासुरम भावमाश्रितः. की जे लोक आहेत जे पूर्णपणे मूढ आहेत, मूर्ख आहेत, जे मनुष्यांमधून निम्नतम आहेत, ज्यांचे ज्ञान जे ते भ्रमाने चोरीला गेलंय आणि जे अनासक्तीच्या प्रमाणे वागतात, हे सर्व लोक जे आहेत ते दैत्य आहे, जे मला शरण येत नाहीत. तर भगवंतांच्या मार्गावर, ह्या पृथ्वी तलावर अडथळे येतील, परंतु आपल्याला काय करायचंय? भगवंतांचं संरक्षण घ्यायचंय. समुद्र मंथनाच्या वेळी अडथळा आला तर भगवंतांनी स्वतः कूर्म अवतार घेतला. पुढे आपण पाहू की पुढे भगवंत बाकी अवतार घेतात त्याच लीलेमध्ये. तर अडथळे व त्यांचे नियंत्रण निवारण हे सर्व भगवंतांच्या इच्छेनेच घडते. भक्त ते भगवान भगवानाची अनुकंपा म्हणून स्वीकारतात, तत् ते अनुकंपा. दैत्य मात्र अपघात म्हणतात. भगवंत आपल्या भक्तांचे योगक्षेम वहन करतात. योग म्हणजे भगवत भक्ती सहज उपलब्ध करून देणे आणि क्षेम म्हणजे भक्ताला पतनापासून जपणे. जे नवरूप भक्तीमध्ये गुंतलेले आहेत ते कधी नष्ट होत नाहीत, ते भगवानाकडे जातात. आणि याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट उदाहरण म्हणजे स्वतः प्रल्हाद महाराजांचं, ज्यांचं रक्षण करण्यासाठी नरसिंहदेव स्वतः आले. हिरण्यकशिपू जे प्रल्हाद महाराजांचे पिताश्री होते ते अत्यंत शक्तिशाली होते, परंतु भौतिकतावादी. त्यांच्या नावाचा अर्थच जर आपण पाहिला तर त्याचा अर्थ होतो सोन्याच्या व व मऊ बिछाण्याच्या मागे धावणार. तर हिरण्यकशिपू भौतिकतेचे प्रतीक आहे. भगवंतांचा विरोध व भक्तांचा छळ करणारे आहेत. जेव्हा त्यांचे मोठे बंधू हिरण्याक्षांचा वध झाला, जो भगवंतांनी केला, आपण पाहिलं मागच्या आठवड्यामध्येच, तर हिरण्यकशिपूने भरपूर कठोर साधना केली. एवढी कठोर साधना झाल्यामुळे ब्रह्माजींना त्यांच्या समोर येऊन त्यांना वर द्यावं लागलं. तर त्याने वरदानामध्ये अमरत्व मागितलं, तर ब्रह्माजी म्हणाले मी स्वतः अमर नाही, तुला कसं काय अमरत्व देऊ? तर मग शब्दांचा खेळ करत हिरण्यकशिपूने वर मागितलं की माझा माझी जी मृत्यू आहे ती ना दिवसा व्हावी ना रात्री, ना घरात ना बाहेर, ना जमिनीवर ना आकाशात, न कुठल्याही माहीत असलेल्या शस्त्र अस्त्रांनी, ना मनुष्याद्वारे न कुठल्याही पशुद्वारे. ब्रह्मा म्हणाले तथास्तु. आता ब्रह्माजी कधी कधी असे वर देतात ना की बाकी सगळे लोक समस्येमध्ये अडकतात, आणि नेमकं तसंच झालं. वर मिळाल्या मिळाल्या हिरण्यकशिपूने सर्व भक्तांना त्रास द्यायला सुरुवात केली.
एवढंच काय, तर त्यांचा स्वतःचा पुत्र प्रल्हाद, त्याला सुद्धा त्यांनी सोडले नाही. आता प्रल्हाद महाराजांचं जर आपण बोललो तर ते कधी मित्रशत्रू भेदभाव मान्य करत नव्हते. ते सर्वांशी समभाव बाळगतात. त्यांनी त्यांच्या पित्याला सांगितले की जे लोक हे माझे हे परके असा भेद मानतात त्यांनी गृहत्याग करून वनात जाऊन भगवंतांची पूजा करावी. हिरण्यकशिपू हे ऐकून एकदम त्यांचा रागाचा पारा चौथ्या मजल्यावर जाऊन पोहोचला आणि त्यांनी ठरवलं की नाही, हा पुत्र असला तरी हा माझ्या शत्रूची भक्तीचा प्रचार करतोय, याला मी सोडणार नाही. आणि त्यांनी त्याला कित्येक प्रकाराने त्रास दिला. पर्वताच्या कडेवरून ढकलून दिलं, हत्तींच्या पायाखाली तुडवायचा प्रयत्न केला, साप असणाऱ्या विहिरीमध्ये सोडून दिलं, स्वतःची बहीण होलिका तिच्या जवळ ठेवून त्याला जाळण्याचा प्रयत्न केला. परंतु आपले प्रल्हाद महाराज सदैव पूर्ण भगवंतांना शरणागत राहून भगवंतांच्या नामस्मरणात विलीन राहिले. काहीच होत नाही. हिरण्यकशिपूचा राग अनावर झाला. त्याला विचारलं, कुठे तुझे भगवान? प्रल्हाद महाराज म्हणाले, सगळीकडे. हिरण्यकशिपू म्हणाले, ह्या खांब्यात आहेत का? आणि जेव्हा ते बोलले की हो, तर त्यांनी त्याच्यावर लात मारली. त्यांना असं दाखवायचं होतं की पहा, मी तुझ्या भगवंताला मारू शकतो. आणि झालं काय, त्यातून स्वतः नरसिंह भगवंत बाहेर आले. हिरण्यकशिपूला काय करावं काय कळेना. नरसिंह भगवंतांनी त्याला उचललं, दाराच्या पायरीवर आणलं, अर्थात ना घरात ना बाहेर, त्याला स्वतःच्या जांघेवर झोपवलं, अर्थात ना पृथ्वीवर ना आकाशात. स्वतः ते नर सिंह होते, म्हणजे ना मनुष्य ना पशु. आणि त्यांनी त्यांच्या नखांनी हिरण्यकशिपूला फाडून त्याचा वध केला. आता हे सगळं जेव्हा होत होतं, नरसिंह भगवंतांचा जो राग होता तो खूप स्पष्ट दिसत होता. सर्व देवी देवता घाबरले, ब्रह्माजी घाबरले. लक्ष्मी मातेला म्हणाले, यांना आवरा. लक्ष्मी म्हणाली, मी नाही बाबा, यांना असं मी कधीच पाहिलं नाहीये. शेवटी ब्रह्मदेवांनी सांगितलं, अरे प्रल्हाद बाळा, तू यांना बोलवलंस, तूच सांभाळ. आणि प्रल्हाद महाराजांनी जी प्रार्थना भगवंतांना केली ती योग्य प्रार्थनांपैकी एक, जिथं रोज श्रवण करणं सांगितलं जातं.
तर प्रल्हाद महाराज आपल्याला समजवतात की ग्रहव्रती कधीही कृष्णाला समजू शकत नाही. ते चरवण चरवण म्हणजेच पुन्हा त्याच त्याच भोगात गुंतलेले राहतात. खरी प्रगती महात्मांच्या संगतीनेच मिळते. प्रल्हाद महाराजांनी भक्तीच्या नवरूप प्रक्रिया सांगितल्या. आपण त्या पुढे सातव्या स्कंदात पाहणारच आहोत. श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. या प्रक्रियांमध्ये लीन झालेले भक्तच खरे विद्वान आहेत. आता जेव्हा पादसेवनम म्हटलं जातं तेव्हा वैष्णव, तुळशी, गंगा, यमुना यांची सेवा सुद्धा यात येते. आणि अर्चनमसाठी गुरुजनांकडून शिकणं आवश्यक आहे. कलियुगात फक्त श्रवण, कीर्तन, स्मरण, चरण सेवा याद्वारेही सिद्धी मिळू शकते. हा, वेगवेगळे तत्वज्ञानी वेगवेगळे विचार ठेवतात, वेगवेगळी दृष्टी आहे तत्वज्ञानानुसार. वेदांतवादी ब्रह्माला मानतात, मीमांसा धर्माला मानतात, सांख्य प्रकृती पुरुषाच्या पलीकडच्या परमपुरुषाविषयी बोलतात, पंचरात्रिका पद्धती नऊ शक्तींनी युक्त भगवंत मानतात, तर पातंजल जे आहे ते सर्वोच्च स्वतंत्र पुरुष मानतात. परंतु आवश्यक आहे की जे भगवंत स्वतः बोललेत, आणि म्हणून या श्लोकातनं आपल्याला आचरणात्मक शिकवण सुद्धा मिळते. पहिली म्हणजे खोटी संन्यास बुद्धी टाळा. सर्व काही कृष्णाची शक्ती आहे, त्याच्या सेवेसाठी वापरा. युक्त वैराग्य. अडचणींना कृपा माना, दोष देऊ नका. त्या लहान दोषात दिलेले दैवी दया आहे. साधे जीवन, उच्च विचार असू द्या. सहा गोस्वामींसारखे कमी साधनांमध्ये राहून सेवा करा. गृहस्थाश्रमाची जबाबदारी पाळा. योग्यरीत्याने निभावल्यास ती मोठी जबाबदारी आहे. नंतर आणि नंतर वानप्रस्थ वृत्ती घ्यावी. लोभाच्या धोकेपासून वाचा. लोभामुळे विद्या, तप, कीर्ती नष्ट होऊ शकते. खरं सुख हे अंतःकरणात भगवानात तृप्त झालेला भक्त सहज सुखी होतो. काम वासनाधीन भौतिकतावादी कधीही सुखी होत नाही. आजच्या श्लोकाच्या हिशोबाने आपल्याकडे शास्त्रामध्ये अनेक उदाहरणं दिली गेलेली आहेत. एक ब्राह्मण मानसिक आरतीत त्याच्यानंतर गोड भात अर्पण करतात भगवंतांना आणि त्यांचा बोट भाजून जातो आणि भगवानाने त्यांना डायरेक्ट वैकुंठात बोलावले. यावरून मानसिक भक्ती खरी आहे समजते. आधुनिक उदाहरणांचा जर विचार केला तर आपल्या कृष्ण भावनामृतमधले अनेक महान आचार्य आहेत. भक्तिचारू स्वामी महाराज, गौर गोविंद स्वामी महाराज, राधानाथ स्वामी महाराज, गोपालकृष्ण गोस्वामी महाराज.
लोकनाथ स्वामी महाराज श्री प्रभुपादांच्या शरण गेल्याने ते यशस्वी झाले. यावरून खरे यश अर्थात काय, तर भक्त होणे आणि खोटे यश म्हणजे भौतिक कीर्ती. तर आजचे श्लोक आपल्याला भगवानाचे सर्व शक्तिमान रक्षण आणि भक्ताचे आदर्श आचरण दाखवतात. कूर्म अवतारात त्यांनी विश्वाला आधार दिला, नरसिंह अवतारात प्रल्हादाचे रक्षण केले. प्रल्हाद शिकवतात भेदभाव भेदभाव टाळण्यासाठी, गृहवृत्ती वृत्ती सोडण्यासाठी, भक्तीच्या नऊ प्रक्रियांना अंगीकारण्यासाठी. भगवान स्वतः भक्तांचे योगक्षेम वाहतात, त्यांच्यावर शरण गेलेला कधीही नष्ट होत नाही. हरे कृष्ण.